मिरज सिव्हील हॉस्पिटल येथे महाराष्ट्रातील पहिली इंद्रधनुष्य बेडशीट स्तुत्य उपक्रमाची सुरुवात. जंतुसंसर्ग रोखण्यासाठी लाभदायक अद्ययावत सुविधाने मिरज सिव्हील हॉस्पिटल सज्ज. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे. मिरज सिव्हील हॉस्पिटल या ठिकाणी रुग्णांच्या सेवेसाठी इंद्रधनुष्य बेडशीट या स्तुत्य उपक्रमाची सुरुवात झालेली असून महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालयामध्ये हा पहिला उपक्रम असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी दिली आहे. रोज एका रंगाची बेडशीट ही वापरली जाणार असून त्यामुळे रुग्णांना होणारा जंतुसंसर्ग टाळण्यासाठी हा उपक्रम लाभदायक ठरेल. मिरज सिव्हील हॉस्पिटलमध्ये 350 बेड असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय मिरज अत्याधुनिक करण्याच्या दृष्टिकोनातून DSA machine, MRI machine 3 Tesla सुरू करण्यात आले आहेत. Modular ICU, modular OT सुरू करण्यात आलेला आहे. सदर OT सुरू केल्यामुळे रुग्णांचे गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करणे सुलभ झाले आहे. रुग्णालयात वापरण्यात येणाऱ्या पाण्यावर प्रक्रिया करून त्याचे शुद्धीकरण करणे याकरिता रुग्णालय आणि निवासस्थान परिसरामध्ये भुयारी गटार योजनासोबत ETP आणि STP प्लॅन्टकरिता मंजुरी देण्यात आली. अग्निशामक आणि अलार्म यंत्रणा अत्याधुनिक पद्धतीने मंजुरी मिळाली, ते बसवण्यात आले आहे. रुग्णालयाची इमारत, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचे वसतिगृहाचे अधिकारी कर्मचारी यांना राहण्याकरिताचे निवासस्थानाचे दुरुस्ती आणि नूतनीकरण करण्यास मंजुरी. 100 विद्यार्थी प्रवेश क्षमता असलेले BSc nursing college आणि नर्सिंग विद्यार्थी यांच्या निवासाकरिता वसतिगृहाची मान्यता मिळाली. संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय मिरज येथे PPP तत्वावर कार्डियाक कॅथलॅब स्थापन करण्यास मान्यता मिळाली. सर्व अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान सुविधांनी सज्ज असे महाराष्ट्रातील पहिले शासकीय रुग्णालय म्हणून नावारूपाला येत आहे. गोरगरिबांसाठी हे रुग्णालय संजीवनी ठरते आहे. 7 रंगांच्या आठवड्यातील 7 दिवस रोज एका रंगाची बेडशीट दिली जाणार आहे, अशी माहिती यावेळी वैद्यकीय अधीक्षक रुपेश शिंदे यांनी दिली आहे.
माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री, माननीय सचिव, माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण विभाग, डायरेक्टर, जॉईंट डायरेक्टर, अधिष्ठाता डॉक्टर गुरव सर हे नेहमीच मार्गदर्शन करत असतात की येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना योग्य त्या सुविधा तसेच अत्याधुनिक उपचार हे व्हायला पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या सर्व रुग्णांना इथे सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील. याचाच आदर्श घेऊन आम्ही एक नवीन मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपक्रम करायचं ठरवलं, कारण बऱ्याच वेळा येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची आमच्याकडे मागणी असायची की बेडशीट नवीन पाहिजेत, प्रत्येक येणाऱ्या पेशंटला बेडशीट बदलली पाहिजे. मग मिशन इंद्रधनुष्य हा जो उपक्रम आहे की रेनबो कलरच्या 7 कलर जे असतात त्याचा आधार घेऊन आम्ही मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे पण बेड आहेत, जवळजवळ 350 जे खाट आहेत, तर त्या खाटांना रोज एक कलर, एक आज जर हिरवा कलरच्या बेडशीट वापरल्या तर ते 7व्या दिवशी वापरले जातील. त्यामुळे रोज एक कलरची बेडशीट प्रत्येक बेडला त्या दिवशी घातली जाईल, जेणेकरून रोज बेडशीट चेंज होतील, तसेच इन्फेक्शन रेट कमी होईल व येणाऱ्या सर्व नागरिकांना सुविधा अजून चांगल्या प्रकारे देता येतील. आज आपण उपलब्ध केलेल्या इतर सुविधांमुळे OPDची संख्या 1000पेक्षा जास्त झालेली आहे. IPDमध्ये एवढे रुग्ण आहेत की ICUमध्ये ठेवायला जागा आपल्याला पुरत नाही. अजून आपण ICUची संख्या राज्य शासनामार्फत वाढवत आहोत. तसेच इतरही सुविधा MRI CT सारख्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे अजूनही सुविधा मिरज, SANGLI तसेच इतर येणाऱ्या पेशंटसाठी आपण उपलब्ध करून देऊ व हा जो मिरज सिव्हिल हॉस्पिटलने जो स्तुत्य कार्यक्रम दिला आहे त्याबद्दल सर्व नागरिकांकडून अपेक्षा आहे की त्यांना उपक्रम आवडेल. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.